हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओमध्ये बघू शकता सकाळी सकाळी काय गडबड चालू आहे. तर मी बनवत आहे टिफिन, टिफिनसाठी बनवत आहे सोयाबीनची भाजी आणि पोळ्या. तर नाश्त्यासाठी आहे आज खिचडी. तर खूप साध्या पद्धतीने बनवत आहे. कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, थोडीशी मोहरी टाकली. त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद टाकायची. छानपैकी आता हे परतून घेतलेलं आहे. धनिया पावडर टाकायची थोडीशी. आता ही सोयाबीन छोटीमधली आहे, छोटीमधलीच आवडते मला, तर छान लागते, नक्की करून बघा. तर आता याच्यात बनवलेली आहे खिचडी कुकरमध्ये. तिकडे मी पाणी गरम करायला, माझी तर आंघोळ झालेली आहे. आता बनवत आहे पोळ्या. तर सकाळी सकाळी खूप गडबड असते, तर डब्यासाठी पोळ्या बनवत आहे मी. तर छानपैकी मस्त या जेवण करायला, जेवण म्हणू शकता किंवा नाश्ता म्हणू शकता. तर आपला व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि रात्री तर एवढा पाऊस झाला, खूप पाऊस झाला इकडे. तर लाईट पण नव्हती रात्रभर, तर आज काही झोपच आली नाही, कारण खूप मच्छर वगैरे ह्या दिवसात खूप मच्छर होतात, खूप मच्छर चावत होते, त्यामुळे काही झोपच आली नाही. त्यामुळे मी साडेचार वाजताच उठले, फ्रेश वगैरे झाले, लगेच तयारीला लागले सकाळचा टिफिन वगैरे नाश्ता त्याच्यासाठी. तर देव आंघोळ केली, त्यानंतर देवपूजा झाली, त्यानंतर मग आता नाश्ता बनवत आहे. तर आता पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत माझ्या. तर खिचडी, आता खिचडी त्याबरोबर आहे काकडी, खाण्यासाठी काकडी तर लागतेच कंपल्सरी. तर बघू शकता आपली खिचडी कशी झाली, साध्या पद्धतीनेच बनवलेली आहे, जास्त काही टाकलेलं नाही आहे. कांदा, टोमॅटो, सोयाबीन, मीठ, मिरची, मोहरी वगैरे. तर आता मी डबा भरत आहे. तर आता त्यानंतर नाश्ता झाला, त्यानंतर आता चहा घ्यायचा आहे. तर तर अद्रक टाकल्यानंतर चहा खूप छान लागतो आणि अद्रक हे शरीरासाठी चांगलंच असतं. तर आता छानपैकी झालेलं आहे. आणि दूध हे आम्ही गाईचंच आणतो, ते लाल गाया असतात त्यांचं दूध खूप छान असतं. चला तर या चहा घ्यायला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, धन्यवाद.